मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या बऱ्याच दिवसांपासून सोशल मीडियावर माधुरी किंवा महादेवी नावाच्या हत्तीणीवरून एक कॅम्पेन चालवला जातोय. लोकांद्वारे यावर भावनात्मक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. विशेष करून कोल्हापूरकरांनी ट्विटर, इंस्टाग्राम किंवा फेसबुक या सर्वच प्लॅटफॉर्मचा वापर करून देशभरात माधुरीचे फोटोज आणि व्हिडिओज हे व्हायरल करून टाकले. त्यामुळे वेगवेगळ्या राज्यांमध्ये माधुरीविषयीची चर्चा आज होताना दिसते. माधुरी नावाचा उपयोग करून महाराष्ट्रात आता राजकारण देखील सुरू झालेलं आहे. माधुरीच्या मुद्द्यात आतापर्यंत काय काय घडलंय, याची सुरुवात कशी झाली, याची अधिकतर माहिती तुम्हाला अगोदरच पोहोचलेली असेल. कोल्हापूरमध्ये नंदिनी नावाचं एक गाव आहे. त्या गावात जैन मठ आहे. त्या मठातच या माधुरीचं लहानपणापासून ते आत्तापर्यंतचं जीवन गेलेलं आहे. कर्नाटकमधून हिला त्या मठात आणलं गेलेलं होतं. तिचं जेवण, तिचं संगोपन, देखभाल, तिची सुरक्षा हे सर्वच मठातल्या संतांनी आतापर्यंत केलं आहे. आणि जे उर्वरित काम असेल ते मठाच्या शेजारी जे कोल्हापूरकर राहतात त्यांनी देखील यात योगदान दिलेलं आहे. आता हे सगळं काम करत असताना पेटा नावाची एक संस्था अचानकपणे मध्ये येते. पेटा म्हणजे भारतभरात प्राण्यांवर काही अत्याचार किंवा त्यांच्या सुरक्षतेचा मुद्दा जर काही असेल तर त्यात हस्तक्षेप करून पेटा त्यांचं संरक्षण करण्याचं काम करते. त्यात न्यायिक प्रक्रिया करायची असेल किंवा पैशांची गरज असेल, त्यात फंडिंग जमा करायचं असेल तर अशी कामं पेटाची असतात आणि ते पेटा आजपर्यंत करत आलेली आहे. ही पेटा समोर येऊन म्हणते आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये हे लोक पेटिशन फाईल करतात आणि त्या पेटिशनमध्ये यांचं म्हणणं असतं की माधुरीवर मठातली लोकं अत्याचार करतात, त्या माधुरीला पैसे कमवण्यासाठी तिचा उपयोग केला जातोय आणि तिचा आहार, तिचं सुरक्षतेसाठी, तिच्या उपचारासाठी देखील मठातली लोकं काहीच करत नाहीयेत. त्यामुळे तिला तिथून मुक्त करून एका खुल्या जागेत वनामध्ये तिला ठेवावं अशी पिटिशन या लोकांनी उच्च न्यायालयामध्ये फाईल केली. यावर मागच्या दोन वर्षांपासून चर्चा सुरू होती आणि न्यायालयाने आपला निर्णय दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यातच दिलेला होता की आमच्या निर्णयानुसार वंतारामध्ये या माधुरीला पाठवण्यात यावं, तिचं उपचार त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आणि जेव्हा आज वंतारामध्ये त्या हत्तीणीला पाठवण्यात आलंय तेव्हापासूनच या भावनात्मक कॅम्पेनची सुरुवात झाली आहे. कोल्हापूरमध्ये जिओमधून एअरटेल या सिममध्ये लोक पोर्ट करतायत. अंबानीच्या कोणत्याही वस्तूचा आम्ही वापर करणार नाही आणि सरकारकडे एक भावनात्मक अपील करण्याचं काम देखील कोल्हापूरकरांकडून होत आहे. नेत्यांच्या सभा असतील, काही भाषण देताना कार्यक्रम सुरू असेल त्यात देखील लोक येऊन माधुरीविषयी नेत्यांना प्रश्न विचारतायत आणि सरकारवर प्रेशर होतं, दबाव होतं की माधुरीला पुन्हा एकदा कोल्हापूरवर आणण्यात यावं. आणि Devendra Fadnavis आंनी याबद्दल एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्या निर्णयावर मी चर्चा करणारच आहे आणि त्याबद्दलची माहिती तुमच्यासमोर ठेवणार आहे. पण या अगोदर काहीही बोलण्याच्या अगोदर मला एक गोष्ट तुमच्यासमोर स्पष्ट करायची की मी स्वतः हिंदुत्ववादी विचारधारा मानणारा व्यक्ती आहे, एक धार्मिक व्यक्ती आहे. माझं स्पष्ट मत आहे की धार्मिक कार्यामध्ये सरकारने कधीच हस्तक्षेप करू नये, न्यायालयाने देखील करू नये.
यात पेट्टाविषयी सुद्धा माझं एक मत आहे. पेट्टा एकतर हिंदू विरोधी संस्था आहे. आतापर्यंत या लोकांनी जल्लीकट्टूची प्रथा असेल, बैलगाडी शर्यतीची प्रथा असेल, यामधील अनेक वेळा प्राण्यांवर हिंदू अत्याचार करतात म्हणून न्यायालयामध्ये ही पेट्टा गेलेली आहे. आजपर्यंत हे लोक कधीच बकरी ईद असली की जे मोठ्या प्रमाणात जगभरामध्ये, भारतात देखील बकरी कापल्या जातात, त्यांच्या विरोधात एकदाही एकही शब्द काढताना हे पेट्टावाले दिसलेले नाही आहेत. पण मित्रांनो, हा माधुरीचं जे प्रकरण माझ्यासमोर आलं तेव्हा सुरुवातीला मला असं वाटलं की यावर बोलू नये, कारण हा राजकारणाविषयीचा मुद्दा नाही. पण हळूहळू राजू शेट्टी असतील, काँग्रेसचे लोक असतील, त्यांनी या मुद्द्याला जे राजकारणामध्ये ओढून आणलंय त्यानंतर याविषयी बोलणं मला फार गरजेचं वाटतंय. आणि पेट्टाने जी कारवाई केली आहे ती सुद्धा मला आत्तापर्यंत जे काही मी वाचलंय त्यानुसार उचित वाटतंय आणि त्याची माहिती देखील मी तुमच्यासमोर एक एक करून आता ठेवतोय. Devendra Fadnavis आंनी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे ते सर्वोच्च न्यायालयात सरकारकडून अपील करणार आहेत की पुन्हा एकदा या निर्णयावर विचार करण्यात यावा आणि माधुरीला कोल्हापूरच्या मठामध्ये पाठवण्यात यावं. वंतारा देखील सरकारसोबत पेटिशन फाईल करणार आहे आणि जेव्हा कोल्हापूरमध्ये माधुरीला परत आणण्यात येईल तेव्हा तिच्या उपचारासाठी, तिला आहार, तिच्या सुरक्षतेसाठी एक रिहॅबिलिटेशन सेंटर देखील त्या नंदिनी गावाच्या जवळ महाराष्ट्र वन विभागाच्या जमिनीवर बांधलं जाईल असं आश्वासन Devendra Fadnavis आंनी दिलंय. पण मित्रांनो, हे निर्णय एक प्रशासक म्हणून, एक राजनेता म्हणून अगदी उचित आहे आणि अठ्ठेचाळीस तासांमध्ये जी कारवाई Devendra Fadnavis आंनी केली आहे त्याची जितकी प्रशंसा करावी तितकी कमीच आहे. कारण आपण नेहमीच पाहतो की सरकारला कारवाई करण्यात बराच काळ लागतो आणि विशेष करून हत्तीचा अशा काही प्राण्यांचा मुद्दा असेल तर तर मग सरकार लवकर कारवाई करताना दिसत नाही, पण Devendra Fadnavis आंनी ते केलं. पण मित्रांनो, Devendra Fadnavis आंनी हा जो निर्णय घेतलाय तो माधुरीच्या भल्याचा आहे का याविषयी विचार करणं मला वाटतं अति आवश्यक आहे. ज्या काही रिपोर्ट्स जी न्यायालयाने तपासणी केली त्याचे रिपोर्ट जे आपल्यासमोर आहेत त्यानुसार एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की मठातल्या लोकांनी माधुरीचा उपयोग पैसे कमवण्यासाठी केलेला होता. तिला मिरवणुकीसाठी, तिला झुंपणं असेल, लोकांच्या मनोरंजनासाठी तिला वापरणं असेल. मी तुमच्यासमोर पुरावा ठेवतोय, तुमच्या स्क्रीनवर मी एक फोटो लावतोय, त्यात डेटा दिलेला आहे की कोणकोणत्या तारखेला कोणत्या राज्यात माधुरीला पाठवण्यात आलं. दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीसपर्यंत तेरा वेळा अय्यप्पा स्वामी पूजेच्या मिरवणुकीसाठी तेलंगणात हैदराबादला माधुरी गेलेली होती. आणि जेव्हा हिंदू सणांकडून पैसे कमी पडत असतील तेव्हा दोन हजार तेवीसला या लोकांनी चक्क मोहरमच्या मिरवणुकीसाठी देखील माधुरीला पाठवून दिलं.
त्याचवेळी तेलंगणाच्या सरकारने, तेलंगणाच्या वन विभागाने माधुरीला जप्त केलेलं होतं, कारण कोणतीही परवानगी नसताना महाराष्ट्रातून माधुरीला तेलंगणाला पाठवलं गेलं होतं. यावरून स्पष्ट कळतंय की एकतर पैसे कमवण्यासाठीच माधुरीला उपयोगात आणलं गेलं होतं आणि पेटाने पेटिशन फाईल केल्यानंतर जी न्यायालयाने हाय पोझिशन कमिटी, एक उच्चस्तरीय कमिटी समिती स्थापन केल्यानंतर त्यात वेगवेगळे निवृत्त वनविभाग अधिकारी असतील, वेगवेगळ्या संस्थांमधले अधिकारी असतील, या सगळ्यांनी मिळून जेव्हा मठाची रेखी केली, माधुरीवर आतापर्यंत काय काय झालंय याविषयीची अभ्यास तपासणी केली, त्यानंतर कोर्टासमोर हीच माहिती समोर आली की तिच्या शरीरावर अनेक जखमा आहेत, तिला आर्थायटिस नावाचं एक आजारसुद्धा झालाय, जे की जॉईंट्स जे असतात पायाचे त्याच्यात तिला फ्रॅक्चर झालेत. ते फ्रॅक्चर कशामुळे झाले असतील? एकतर तिचे नखं इतके वाढलेत, तिला रोजचं फिरण्याची मुभा त्या मठामध्ये नव्हती, तिला एका जागेच बांधून ठेवण्यात आलेलं होतं. आणि मठाने देखील कबूल केलं आहे की माहूत नसल्यामुळे सहा महिन्याच्या कालावधीसाठी तिला चैननी बांधून ठेवण्यात आलेलं होतं. मित्रांनो, सहा महिने काही कमी वेळ नसतो. आपण कोविडसारखा काळ बघितलाय. कोविडमध्ये एका घरात राहून जेव्हा डिप्रेशनमध्ये येऊन लोकं मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत होती, हे तर मूक प्राणी आहे, त्याचं शारीरिक रचनाच अशी केलेली आहे की जेव्हा जास्त ते चालेल, जेव्हा एक मोकळ्या परिसरामध्ये जेव्हा हत्ती चालतो तेव्हा त्याच्या नखामध्ये जी डेव्हलपमेंट व्हायची असते ती नैसर्गिकरित्या होते. पण जर तुम्ही हत्तीला एका जागी बांधून ठेवत असाल तर त्याची नखं वाढतात आणि मग हे अर्थायटिस नावाचा आजार होतं, जे की माधुरीला झालंय. त्याच्या उपचारासाठी देखील मठातल्या लोकांनी काहीच केलेलं नाही. आणि आता वंतारामध्ये माधुरीला पाठवल्यानंतर मठातली लोकं न्यायाधीशांसमोर म्हणतायत की आम्ही उपचाराची तरतूद करू. अगोदर करायला काय झालं होतं? तिच्या पाठीवर ज्या जखमा झाल्या आहेत त्या मिरवणुकी दरम्यान तिच्या पाठीवर जे तुम्ही वजनदार सामान ठेवत होता त्यामुळे त्या जखमा झाल्या. त्या जखमांबद्दल जेव्हा मठातल्या लोकांना प्रश्न विचारण्यात आलं तेव्हा त्यांच्याकडे काहीच उत्तर देण्यासाठी नव्हतं. मुंबई उच्च न्यायालयाने दोनदा उच्चस्तरीय समितीला पुन्हा एकदा तपासणी करायला सांगितल्यानंतरच हा निर्णय घेतला होता. त्यानंतर मठातली लोकं सर्वोच्च न्यायालयात जातात आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील जो मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला होता त्या निर्णयावर ठाम राहून माधुरीला वंतारामध्ये पाठवण्यात यावं हेच निर्देश दिलं. आणि तुम्हाला माहिती आहे वंतारालाच का टार्गेट केलं जातं? कारण वंतारा हा अनिल अंबानींचा एक तीन हजार पाचशे एकरमध्ये पसरलेला जे जंगल आहे त्यात प्राण्यांचं संवर्धन करण्याचं काम केलं जातं आणि ते फक्त आणि फक्त अंबानींचं असल्यामुळेच याला टार्गेट केलं जातं. माधुरीला दुसरीकडे कुठे पाठवण्यात आलं असतं तर कदाचितच इतका मोर्चा, आंदोलन आणि गदारोळ आपल्याला पाहायला मिळालं असतं. मला त्याबद्दलचं देखील उत्तर तुम्हाला द्यायचं आहे की वंतारामध्येच का पाठवलं गेलं?
अनेक लोकांनी आरोप लावले की BJP सोबत मिळूनच अनिल अंबानींनी त्या हत्तीला चोरलेलं आहे, माधुरीला मुद्दामून BJPच्या सरकारनेच वंतारामध्ये पाठवले, इतर कोणतेच कारण नाही. न्यायालयाच्या निर्णयामुळेच एकतर वंतारामध्ये माधुरीला पाठवावं लागलं, कारण न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिलेले होते की कमीत कमी अंतरावर असं कुठलं तरी वनसंवर्धन करणारे क्षेत्र असावं ज्यात तुम्ही माधुरीला पाठवा आणि त्यात अर्थायटिसचा उपचार करण्यासाठी सुखसुविधा असाव्यात, अशा जागेची निवड करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश न्यायालयाचे होते आणि त्यावरून दोन जागेंची निवड करण्यात आली. एकतर अनिल अंबानींचं वंतारा जे की गुजरातच्या जामनगरमध्ये आहे आणि दुसरं ते आहे wild life S O S. या दोघांपैकी वंतारालाच का निवडलं याचं कारण सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर काही डेटा ठेवतोय. वाईल्ड लाईफ एस ओ एसचे या भारतात फक्त दोनच हत्तींसाठी संवर्धन करण्याचे आणि उपचार करण्याचे केंद्र आहे. त्यातलं पहिलं केंद्र हे फराह उत्तर प्रदेशमध्ये, ते मठापासून एक हजार चारशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर लांब आहे. यांचं दुसरं हत्तींसाठी केंद्र ते आहे तरी हरियाणामध्ये, ते मठापासून एक हजार आठशे सत्याहत्तर किलोमीटर लांब आहे. या दोन्ही केंद्रांपेक्षा जे जामनगरमधलं वंताराचं केंद्र आहे ते जवळ आहे, ते मठापासून फक्त एक हजार एकशे चौऱ्याण्णव किलोमीटर आहे. जर लोकांना असं वाटत असेल की खाजगी वनक्षेत्रच का, wild life S O S किंवा वंताराच्या व्यतिरिक्त महाराष्ट्र वन विभाग किंवा इतर राज्यांमधले जे वनक्षेत्र आहेत त्यांमध्ये माधुरीला का नाही पाठवलं, तर यामागचं कारण माधुरीला जे अर्थायटस झालंय त्याचं उपचार करण्याचे सुखसुविधा फक्त या दोनच कंपन्यांकडे आहेत आणि त्यासाठी या दोनपैकी एकाकडे पाठवणं माधुरीसाठी अति आवश्यक होतं. केरळच्या सरकारी वन विभागात या अर्थायटसचा उपचार केलं जातं, पण ते देखील उत्तर प्रदेशपासून काही जवळ नाही. जर केरळलाच पाठवायचं असतं तर वाईल्ड लाईफ एस ओ एसला पाठवलं असतं, वंताराकडे जायची गरज काय होती? वंतारामध्ये आज जागतिक स्तराच्या हत्तींसाठी सुखसुविधा उपलब्ध आहेत, उपचारासाठी तिथे डॉक्टर्स उपलब्ध आहेत. माधुरीचं वय आज छत्तीस वर्ष आहे. जे एशियन हत्ती असतात त्यांचं ॲव्हरेज वय जे जगण्याचं वर्ष असतं ते जवळपास पन्नास वर्षांच्या आसपास असतं. तिचे उर्वरित जे वर्ष राहिले त्यातले जवळपास पंधरा वर्ष तरी तुम्ही तिला सुखात जगू देणार आहात का नाही हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. जे लोक अंबानींच्या विरोधात कॅम्पेन चालवत आहेत, जे लोक माधुरीला कोल्हापुरातच ठेवलं पाहिजे, तिला वाटेल ते आम्ही खायला घालू, कसंही जगवू, पण कोल्हापुरातच ती असली पाहिजे, जे लोक सोशल मीडियावर येऊन कमेंट्स वगैरे करतात त्यांनी एकदा स्वतःच्या मनाला याबद्दलचा प्रश्न विचारला पाहिजे की माणूस म्हणून जेव्हा स्वतःला आपण सगळ्यात चांगल्या गोष्टी आपल्याला भेटल्या पाहिजे अशा अपेक्षा करतो तेव्हा त्या हत्तीणीला जगण्यासाठी सर्व गोष्टी घे भेटल्या पाहिजेत, तिला फिरण्यासाठी मोकळं वन भेटलं पाहिजे, एवढ्या इच्छा देखील तिने ठेवणं काही चुकीचं आहे का हा प्रश्न स्वतःला विचारा.
मी एक हिंदुत्ववादी समर्थक असल्यामुळे स्वतः बी जे पीच्या कार्याचा नेहमीच समर्थक राहिलोय. Devendra Fadnavis आंनी हे जे निर्णय घेतलंय ते एक प्रशासक म्हणून अतिशय उचितच आहे, कारण कोल्हापुरांनी सर्व आमदार एकतर बी जे पीला दिलेत आणि त्यामुळे बी जे पीचं हे कर्तव्य होतं की जनमानसामध्ये जर एखादी मागणी असेल आणि सरकार त्याला पूर्ण करू शकत असेल तर ती पूर्ण करणं हे सरकारचं कर्तव्य आहे आणि तेच Devendra Fadnavis करतायत. कदाचित हा निर्णय घेताना Devendra Fadnavis आंचं मन देखील नसेल, पण जनतेची मागणी असल्यामुळे हे निर्णय त्यांना घ्यावं लागतंय. जनतेने याबद्दल विचार करायचा आहे की माधुरीला आपण आतापर्यंत कोणत्या प्रकारचं जीवन दिलंय आणि येत्या पंधरा सोळा वर्ष जे तिचं आयुष्य राहिलंय त्या आयुष्यात तिला आपण कोणत्या प्रकारचं जीवन देऊ पाहतोय. Devendra Fadnavis आंच्या म्हणण्यानुसार वंतारा जरी नंदिनी गावात येऊन एक रिहॅबिलिटेशन सेंटर माधुरीसाठी बांधत असेल तरी वंतारामध्ये ज्या तिला सुखसुविधा मिळत होत्या तितक्याच सुखसुविधा त्या नंदिनी गावात वंतारा जे रिहॅबिलिटेशन सेंटर बांधेल त्यात मिळतील का, हा प्रश्न देखील आपल्याला विचारावा लागेल. एक प्राण्याचं जीवन आपल्या खोट्या अहंकारापेक्षा मोठं आहे का नाही याविषयी देखील माणसाने एकदा तरी विचार केला पाहिजे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.